मित्र हो नमस्कार. मी विजय आणि आपण पाहताय बोल की बाबा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्र म्हटलं की इथं रोज वेगवेगळ्या घटना घडत असतात. त्याचमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी जी स्वारगेट बसस्थानकामध्ये शिवशाही बसमध्ये जी घटना घडली, त्या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटले. ही घटना काय होती, कशा पद्धतीची होती, या घटनेमध्ये कशा पद्धतीनं आरोपी फरारी झाला आणि त्याला शेवटी अटक सुद्धा झाली, हे आपण संपूर्ण घटनाक्रम याचा पाहिलेलाच आहे. तर मित्रांनो, परंतु या घटनाक्रमामध्ये काही गोष्टी ह्या अस्पष्टच होत्या, ह्या पुसटच होत्या आणि त्या पुसटच राहिल्या. नक्की विषय काय? हा जो शिवशाही बसमध्ये जो काही अत्याचार त्या तरुणीवरती झाला, तो तिच्यावरती झालेला अत्याचार किंवा त्या ज्या पद्धतीनं त्या शिवशाहीच्या अगदी अंधाऱ्या बसमध्ये तिच्यावरती जो म्हणजे थोडक्यात बलात्कार म्हणा किंवा अत्याचार म्हणा जो काही झाला, त्याच्याबद्दल याचा जो मेन मुख्य आरोपी दत्तात्रय गाडे म्हणून, जो शिरूर तालुक्यातील आहे, पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील तो रहिवासी आहे आणि त्याला काल रात्री ज्या पद्धतीने पोलिसांनी अत्यंत सगळ्या तंत्रज्ञान वगैरे या सगळ्या गोष्टी एकत्र करून त्याला त्या ठिकाणी पकडण्यात आलं. परंतु त्याने काही खुलासे केले, जे खुलासे ऐकून खरंच तुम्ही थक्क होचाल. त्याने असं सांगितलं की ज्या पद्धतीनं हे सगळं झालेलं आहे ते तसं झालेलंच नाही, त्या मुलीवरती बलात्कार हा झालेलाच नाही, हे सगळं झालं ते आमच्या संमतीनं झालं, इथपर्यंत सांगण्याची त्याची मजाल गेलेली आहे. मित्रांनो, कशा पद्धतीने हे सगळं गणित फिरलं, कशा पद्धतीने हे प्रकरण वळलं, हेच आपण पुढच्या 2-3 मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुन्हा एकदा स्वागत करतो मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, याच दत्तात्रय गाडेला ज्या पद्धतीनं पोलिसांनी अगदी ऊसाच्या शेतातून कॅनलमधून बाहेर काढून त्याला ज्या पद्धतीनं गिरफ्तार अटक केली, त्याच्यानंतर तो पूर्णपणे म्हणजे डिप्रेशनमध्ये गेलेला होता. त्याने 2-3 वेळा स्वतः गळफास वगैरे घेण्याचे सुद्धा प्रयत्न केले. याचा अर्थ त्याला खूप मोठं ते गिल्ट झालेलं आहे. तो विषय संपूर्णपणे त्याच्या अंगलट आल्यामुळे त्याला ते गिल्ट फील झालेलं आहे. जगण्याची इच्छा नाही, उमेद नाही आणि जगावंसं वाटत नाही, अशा पद्धतीने त्याने त्या गोष्टी केल्या. परंतु शेवटी त्याला मरणसुद्धा सोबत आलं नाही त्याच्या आणि तो पोलिसांच्या स्वाधीन झाला किंवा पोलिसांना सापडला. आता या सगळ्या गोष्टींमधून एक गोष्ट समोर येताना दिसते, ती अशी की ज्या पद्धतीनं या दत्तात्रय गाडेंनी स्टेटमेंट केलं की त्या स्टेटमेंटमध्ये तो असं बोलतोय की जे पण माझे आणि त्या तत्सम मुलीचे जी कोणी पुढची मुलगी आहे तिने जो त्या ठिकाणी सांगितलं की यांनी माझ्यावरती अत्याचार केला किंवा या सगळ्या गोष्टी केल्या, तर असं काहीही झालेलं नाही.
मी तिला तिच्याशी सहमतीनंच तो सगळा विषय मी हँडल केलेला आहे. तिच्यावरती कुठल्याही प्रकारे मी अन्याय, अत्याचार अशा गोष्टी केलेल्या नाहीत. जे पण आमच्या दोघांमध्ये झालं ते आमच्या सहमतीनं झालं. म्हणजेच तिचं आणि त्याचं काहीतरी प्रेम प्रकरण म्हणा किंवा ज्या काही गोष्टी होत्या त्या होत्या असं त्याचं म्हणणं आहे. बरं, हे त्याचं नुसतं म्हणणं असून सुद्धा उपयोग होत नाही. याला काही गोष्टींचा दुजोरा सुद्धा देणं गरजेचं असतं. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम हे सध्या महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री, म्हणजे गृहराज्यमंत्री हे पद आपल्याला माहीतच असेल की गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि गृहराज्यमंत्री म्हणजे जे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीतले ज्या गोष्टी असतात, हे त्यांचं जे कोणी मंत्रिपद असतं ते राज्यमंत्रीपदाकडे जातं, ते म्हणजेच गृहराज्यमंत्रीपद हे योगेश कदमांकडे. त्यांनी सुद्धा असं स्टेटमेंट केलं की हे सगळं बनवून झाल्यासारखं वाटतंय, हे सहमतीने झाल्यासारखं वाटतंय, कारण कुठल्याही प्रकारे या मुलीने त्याच्यामध्ये आरडाओरडा केलेला नाही किंवा काही गोष्टी केल्या नाहीत. परंतु त्यांच्यावरती संपूर्ण महाराष्ट्रामधून संपूर्ण सगळीकडून स्तरावरून त्यांच्यावरती टीका झाली. कारण ते एक जबाबदार मंत्री आहेत, सो त्यांनी अशी वक्तव्य नाहीत केली पाहिजे. हे जरी खरं असलं तरी त्यांच्या बोलण्यातला जो लहेजा होता तो कुठेही बाजूला जाता कामा नये. कारण ज्या पद्धतीनं ह्या आरोपी सुद्धा सांगतोय की आमच्यात जे झालं ते सहमतीने झालं. मला फाशी द्या, मला मारा, माझं काय करायचं ते करा, पण जे घडलंय ते मी स्पष्टपणे सांगतो की हे सगळं माझ्या संमतीनं, तिच्या संमतीनं झालेलं आहे. आणि याला दुजोरा देण्यासाठी ज्या पद्धतीने तो सांगतोय की ज्या पद्धतीनं मुलीनं लगेच तक्रार करणं गरजेचं होतं तिथं किंवा काही असेल ते असेल, परंतु ते मुलीनं सुद्धा तक्रार करण्यासाठी वेळ घेतला असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि मग याच्यातून कुठेतरी एक गोष्ट समोर येऊन राहिली ती म्हणजे की खरंच मुली अत्याचार होतोय, बलात्कार होतोय, ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, याच्याबद्दल खरंच कानून कायदा चांगला कडक असला पाहिजे, परंतु याचा सुद्धा दुरुपयोग किंवा गैरफायदा न घेता अशा गोष्टी हँडल झाल्या पाहिजेत. ज्या पद्धतीनं हा पूर्णपणे डिप्रेशनमध्ये गेलाय, म्हणजे त्यांनी 3 वेळा स्वतःचा जीव संपवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु तो काही संपला नाही, तो पोलिसांच्या स्वाधीन आला. अशा पद्धतीनं जर कुठे काय होत असेल तर अशा खूप महाराष्ट्रामध्ये रोज म्हटलं तर रोज अत्याचार बलात्कार होत आहेत. त्यावरती कुठेतरी सरकारनं याच्याबद्दल काळजी घेतली पाहिजे, एवढीच इच्छा. तुम्हाला काय वाटतंय, हे खरंच प्रकरण इतकं दाखवलं गेलं इतकं वाईट होतं का, किंवा ते सहमतीनं न होता इतक्या मोठ्या अत्याचारात त्याचं हे झालं का? तर तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.